नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण ह्या तुम्हाला दिसत असतील ह्या शेवाळ्या, तर आपण तर ह्या शेवाळ्या केलेल्या आहेत. तर गिरणी असते शेवाळ्यांची करायची. तर ह्या ठिकाणी आपण काय केलं होतं, गहू देऊन आलो होतो त्यांना. आपण 4 किलो गहू दिले होते आणि 4 किलोच्या शेवाळ्या केलेल्या आहेत. तर अशा बघा तिथे त्यांच्याकडे फक्त आपण गहू देऊन आलेलो होतो आणि त्यांनी छान अशा 4 किलोच्या शेवाळ्या आपल्याला गिरणीमधून करून दिलेल्या आहेत. आपण रवा मैद्याच्या शेवाळ्या केलेल्या नाहीत आहे. तर आपण त्या शेवाळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे साहित्य घेतलं आहे कांदा, बटाटा आणि कांदा आणि बटाटा आपण इथून चॉपरमधून चॉप करून घेतला आहे. तुम्ही पावशीने चिरून घेऊ शकता, चाकूने चिरून घेऊ शकता. तर असं साहित्य घेतलेलं आहे आणि छान असं आपण त्या शेवाळ्यांचा असं छान असा नाश्ता बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे आपण कढईमध्ये तेल टाकलेलं होतं. शेंगदाणे छान असे करपून घेणार आहोत. तर शेंगदाणे छान असे करपले गेलेले आहेत आपले, छान भाजले गेले आणि आपण त्या शेवाळ्यांवर ते काढून घेतलेले आहेत. कारण आपल्याला कांदा आणि बटाटा जो घेतला आहे आपण बारीक चॉप करून, तर तो आपल्याला इथे थोडा परतायचा आहे आणि आपण त्याच्यात थोडंसं 1-2 मिरच्यासुद्धा आपण त्याच्यात चॉप करून घेतलेल्या आहेत, त्या अर्ध्या तुकडे झालेले आहेत त्याचे. असे छान असे हे आपण परतून घेणार आहोत, लालसर होस्तोवर भाजणार आहोत. तर एक कांदा, एक छोटा बटाटा घेतला आहे. बटाट्याची साल काढून घेतलेले होते आपण आणि त्या चॉपरमधून चॉप केलेला आहे छान असा. आणि बघा असं छान असं लालसर भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण इथे थोडंसं कोमट पाणी टाकलेलं आहे. तर कोमट पाणी टाकलं नाही तरी चालेल, तुम्ही साधं पाणी टाकलं तरी चालेल, पण मी थोडं कोमट करून पाणी टाकलेलं होतं आणि त्याच्यात थोडी हळद टाकलेली आहे. तर असं इथे थोडंसं उकळू देत आहे मी. तर असं पूर्ण पाणी तेवढं भांडं भरून पूर्ण पाणी टाकलेलं आहे मी. तर साधारण आपण 2 ग्लास इथे पाणी टाकलेलं आहे आणि उकळ फुटस तोपर्यंत आपण छान ते आणि तुम्हाला छान असा हा शेवाळ्यांचा नाश्ता करून दाखवणार आहे. छान असं सकाळी सकाळी पौष्टिक, आपल्याला दुसरं काही खायचं नसलं तर हे शेवाळ्यांचा नाश्ता खूप छान आहे. तर आपण जोपर्यंत त्याला उकळी येत नाही तोपर्यंत उकळी येणार आहे. अशी उकळी आल्यानंतर आपल्याला तर आता याच्यात आपल्याला उकळी छान यायला सुरुवात झालेली आहे मस्त. आणि उकळ फुटला की मग आपण त्याच्यात शेवाळ्या टाकणार आहोत अशा.
हे बघा, छान अशी उकळ फुटलेला आहे आणि आपण आता त्या शेवाळ्या त्याच्यात टाकून देणार आहोत. त्याच्या आधी मी कोथिंबीर टाकून दिलेली आहे, बारीक चॉप करून कोथिंबीर टाकलेली आहे. खूप बारीक केलेली नाही, थोडी दिसते आहे, थोडी जाड, तर अशी कोथिंबीर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि छान असं उकळ फुटल्यानंतर आता आपल्याला त्याच्यात शेवाळ्या वतायच्या आहेत. तर अशा पद्धतीने उकळ आहे, मीठ टाकून दिलेलं आहे आणि आता आपण याच्यात शेवाळ्या टाकून देणार आहोत छान अशा. आणि असं 2-3 मिनटं असं बघा, अशा सगळ्या मी शेवाळ्या त्याच्यात टाकलेल्या आहे. आणि ह्या एक दिवस आधी ताज्या करून आणलेल्या शेवाळ्या आहेत, लगेच करून देतात गिरणीतून. 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे ह्या शेवाळ्या करून देतात आणि छान अशा ह्या रुचकर आणि आपल्या घरच्या गव्हापासून केलेल्या अगदी छान आणि 5 मिनिटात तयार होणारा हा नाश्ता आहे. मुलांना मॅगी देण्यापेक्षा घरच्या शेवाळ्या आणि घरचं सगळं असं दिलं तर खूपच छान. बघा, अशा पद्धतीने आता आपल्याला 5 मिनिटात मॅगीसारख्या मुलांना तुम्ही ह्या शेवाळ्या ज्या आहेत याची खीरसुद्धा करू शकता तुम्ही. 5 मिनिटात होणारी ही खीर पण असते शेवाळ्यांची. तुम्हाला आपण आता त्याच्यात शेवाळ्या टाकून आणि 5 मिनिटात असं छान त्याच्यातलं पाणी आटून गेलेलं आहे आणि छान असा हा नाश्ता तयार झालेला आहे, अगदी चविष्ट लागतो. तर अशा पद्धतीने ह्या शेवाळ्यांची आपल्याला खीरसुद्धा खूप छान लागते किंवा नुसत्या शेवाळ्या तुम्ही पाण्यात जरी उकळवल्या तर दूध शेवाळ्या वगैरे असं खायला खूप छान लागतात. त्याच्यावरून गूळ वगैरे टाकला तर अगदी चविष्ट. तुम्हाला माझा हा शेवाळींचा नाश्ता कसा वाटला कमेंट करून सांगा.